नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस दुपारचे दोन वाजलेत आणि आपण आहोत Nashik कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दुपारच्या लिलावाचे अपडेट घेण्यासाठी जा तर आपल्यासोबत आहे बजरंग व्हेजिटेबल कंपनीचे सर्वे सर्वा गंजर शेठ शिंदे.
बोला सुनील भाऊ, कालच्या पावसामुळे आज माल खूप कमी आहे सुनील भाऊ,
परिस्थिती आजची काय? हां हां हां
त्याच्यामुळे बाजार पोझिशन थोडी वाढली.
अच्छा,
हो हो, शंभर दीडशे रुपयांनी जाळी बाजार भाव वाढले प्रत्येक माल.
प्रत्येक मालाचे.
मालच नाही आज कालच्या पावसामुळे.
हां हां लोकांनी तोडले नाही तर
साधारणतः पन्नास टक्क्याच्या पुढे आवक घटून, पन्नास नाही साठ टक्के आवक घटून गेली आज.
असं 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 म्हणजे आज शेतकऱ्यांसाठी म्हणजे जे आणतील त्यांना त्याचे दोन रुपये जास्त घडण्याची शक्यता आहे, कारण त्यांनी बिचाऱ्यांनी पाण्या पावसात डेअरिंग करून माल काढलेला आहे.
तरी तरी सुद्धा शेतकऱ्यांनी ओले आणि मातीच्या पालेभाज्या आणू नये.
हां
माल दोनशे तीनशेच्या जागी शंभर काढून व्यवस्थित सुकून माल आणावा.
हां हां ठीक आहे. या ही सूचना पालेभाज्यांसाठी होती, मेथी कोथिंबिरीसाठी. कोरडा माल सात ते आठ हजार रुपये शेकडा जातो आणि ओला माल लिलाव पण होत नाही किंवा शे दोनशे रुपये शेकडा जातो, तर आपलंच नुकसान होतं. अर्धाच माल काढा, सुकवा आणि मग आणा. एक दिवस लेट आणला तरी काही फरक पडणार नाही. चला बाकीच्याही मार्केटचा आपण आढावा घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हो, काय भाव गेले कारले?
कारले सहाशे सातशे रुपये जाळी.
ओके. आणि दोडका
दोडका सातशे आठशे नऊशे. सहा झाले बोला पाच हजार एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ सहा हजार एकसष्ट पासष्ट त्रेसष्ट त्रेसष्टशे रुपये एक वार दोन वार त्रेसष्ट पाच त्रेसष्ट दहा चौसष्ट पाच पासष्ट पाचशे ट्वेंटी थ्री त्रेसष्ट लाव वगैरे त्रेसष्ट लाव रे. चला आपला भाऊ मोठा देऊ.
पंधरा बदला सव्वा साडे पावणे सोळा पाच दहा वीस माणूस फुटणार का? सतरा एक दोन सतरा सोळा
शेहेचाळीसशे रुपयाला साडेआठ जाळ्या,
सोळा पाहिजे सोळा ती नामदेव ओळी. चला पुढे.
नवा पाचशे पंचेचाळीस, सहाशे रुपये, सहाशे रुपये लाल वांग. काय परिस्थिती एकंदर?
एकंदर बा वांग्याचे बाजार टाईट आहे ना सर.
आवक कमी आहे ना आज?
साडेपाचशे सहाशे रुपये बाजार आहे लाल वांग.
हो गोटीराम भाऊ, हो उभा ना. कुठले कुठले? असं असं. चिकणी कुठं आले? हा, डोंगरगाव. ओके.
झाला का लिलाव?
हा ना.
काय भाव गेली?
तेरा हजार सहा हजार मध्ये करा ते.
किती आहे? सहा हजार. किती जाळ्या?
तेरा हजार.
तेरा जाळ्या, सहा हजार.
सव्वा साडे पावणे अकरा सव्वा साडे पावणे बारा सव्वा साडे पावणे तेरा सव्वा साडे पावणे चौदा सव्वा साडे पावणे पंधरा सव्वा साडे पावणे सोळा सव्वा साडे पावणे सतरा सव्वा साडे पावणे अठरा सव्वा साडे पावणे एकोणावीस सव्वा साडे पावणे दोन हजार पाच दहा वीस तीस चाळीस एकवीस सव्वा साडे पावणे बावीस पाच दहा वीस तीस चोवीस सव्वा साडे पावणे पंचवीस सव्वा साडे पावणे सव्वीस सव्वा साडे पावणे सत्तावीस पाच दहा वीस तीस अठ्ठावीस सव्वा साडे पावणे एकोणतीस पाच दहा वीस तीस तीन हजार पन्नास पंच्याहत्तर एकतीस सव्वा साडे पावणे बत्तीस सव्वा साडे पावणे चार हजार पाच दहा वीस तीस साडे पावणे आडो पाच दहा वीस तीस एकावन्न सव्वा साडे सात हजार पाच दहा वीस तीस एकाहत्तर सव्वा साडे पावणे बहात्तर पाच एक दोन बहात्तरशे पाच रुपये. हो चला रोहित भाऊ. अरे रोहित.